हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
येत्या चोवीस जुलैला वार आहे गुरुवार आणि या दिवशी आलेली आहे आषाढ अमावस्या. या आषाढ अमावस्येला दर्श अमावस्या, दीप अमावस्या म्हणून सुद्धा ओळखलं जातं. श्रावणाचा पवित्र महिना सुरू होण्याच्या आदल्या दिवशी आषाढ अमावस्या येत असल्याने घरातील दिव्यांची पूजा केली जाते आणि म्हणून या अमावस्येला दीप अमावस्या असं म्हणतात. श्रावण महिन्यामध्ये वेगवेगळ्या सणांना वापरल्या जाणाऱ्या दिव्यांचा हा महिना सुरू होण्याआधीच पूजा करण्याचा हा दिवस आणि म्हणून या आषाढ अमावस्येला दीपपूजन करून आगामी श्रावण महिन्याच्या स्वागताची तयारी केली जाते. अंधारातून प्रकाशाच्या वाटेवर नेणारा दिवा हा मांगल्याचं प्रतीक आहे आणि त्यामुळे अनेक चांगल्या वाईट प्रसंगामध्ये आपल्या संस्कृतीत दिव्याला विशेष महत्त्व दिलं जातं. मांगल्य, समृद्धी आपल्या आयुष्यामध्ये नांदावी या हेतूने आषाढ महिन्याच्या शेवटच्या दिवशी दीपपूजन करून दीप अमावस्या साजरी केली जाते. धार्मिक दृष्टीने आषाढ अमावस्येचा दिवस हा अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली असा उपाय शेअर करणार आहे. गुरुवार आषाढ अमावस्येला तुम्ही काहीच नाही केलं तरीही चालेल, पण आंब्याच्या पानांचा हा अत्यंत प्रभावी उपाय नक्की करा. हा उपाय केल्यामुळे एका रात्रीत आयुष्य बदलून सोन्यासारखे दिवस येतील. सात पिढ्यांचं दारिद्र्य, गरिबी नष्ट होऊन कितीही कठीणातील कठीण इच्छाही तुमची पूर्ण होईल. घरातील सर्व दोष, अडचणी, नकारात्मकता नष्ट होईल. तर असा हा आंब्याच्या पानांचा उपाय कसा करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये जो उपाय तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे तर हा उपाय आपल्याला आषाढ अमावस्येच्या दिवशी करायचा आहे. तर पहा, या आषाढ अमावस्येच्या दिवशी वर्षातील पहिलाच गुरुपुष्यामृत योग सुद्धा जुळून आलेला आहे आणि जेव्हा पुष्य नक्षत्र हे गुरुवारी येतं तेव्हा गुरुपुष्यामृत योग हा निर्माण होतो आणि हे पुष्य नक्षत्र इतकं शुभ मानलं जातं की सर्व देवी देवता देखील या नक्षत्राची पूजा करतात. म्हणून या पुष्य नक्षत्रावरती अनेक शुभ कार्य जी आहेत तर ती देखील केली जातात. आणि म्हणूनच या पुष्य नक्षत्रावर या आषाढी अमावस्येच्या दिवशी आपण हा आंब्याच्या पानांचा उपाय जर केला तर आपल्या आयुष्यामध्ये सोन्यासारखे दिवस हे नक्कीच येतील.
आंबा आणि आंब्याचे झाड हे आरोग्याच्या दृष्टीने जितकं महत्त्वाचं आहे तितकंच धार्मिक महत्त्व सुद्धा याला दिलं जातं. आपल्या हिंदू धर्मामध्ये पहा, आंब्याची पानं ही खूप शुभ मानली जातात. या झाडाच्या पानांपासून ते लाकडापर्यंतची पूजा केली जाते. आंब्याच्या पानांचा उपयोग हा शुभ कार्यामध्ये सुद्धा होतो. तसेच जेव्हा आपल्या घरामध्ये होम हवन केलं जातं त्यामध्ये सुद्धा जे काही लाकडं वापरली जातात तर त्यामध्ये आंब्याचं लाकूड नसेल तर ते होम हवन देखील अपूर्ण मानलं जातं. इतकं महत्त्व या आंब्याच्या झाडाला दिलं जातं. आणि आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये आंब्याच्या पानांचे काही उपाय सांगितले आहेत. हे उपाय जर आपण विशिष्ट तिथींवर जर केले तर आपल्या जीवनातील सर्व समस्या आणि त्रासापासून मुक्ती मिळते. आपलं भाग्य उजळल्याशिवाय आपल्या घरातील वास्तुदोष, पितृदोष, नकारात्मकता दूर करण्यासाठी आंब्याच्या पानांचा उपाय हा प्रभावी मानला जातो. आंब्याच्या पानांचा उपाय करून व्यक्ती कर्जमुक्त देखील होतो आणि इतर संकटातून सुद्धा त्याची सुटका जी आहे तर ती होत असते. आणि म्हणूनच जर आपण आपल्या घरामध्ये काही नकारात्मकता असेल, काही वास्तुदोष असेल किंवा पितृदोष असेल आणि त्यामुळे आपल्या घरामध्ये सतत भांडणं होत असतील किंवा घरामध्ये आजारपण असेल, पैसा टिकत नाही, पैशाच्या अडचणी येतात, घरातील सदस्यांना कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, घरामध्ये सतत नकारात्मकता असेल तर तुम्हाला किंवा तुमच्या घराला कोणी काही नजरदोष लावलेली असेल, घराला कोणी करणी बाधा केलेली असेल तर यासारख्या सर्व समस्या दूर होण्यासाठी आणि घरात सुख, शांती, समृद्धी ही टिकून राहण्यासाठी तुम्हाला पहिला उपाय करायचा आहे. या आषाढ अमावस्येच्या दिवशी तुम्हाला आंब्याची सात पानं आणायची आहेत. पानं घेताना चांगली घ्या, कुठेही खराब झालेली किंवा फाटलेली अशी घेऊ नका. ज्याला देठ असेल अशी तुम्हाला सात पानं आणायची आहेत, स्वच्छ धुवून घ्यायची आहेत आणि त्यानंतर तुम्हाला हळद घ्यायची आहे. हळदीमध्ये पाणी टाकायचं आहे आणि त्याचा गंध तयार करायचा आहे आणि या हळदीने तुम्हाला त्या आंब्याच्या प्रत्येक पानावरती जय श्रीराम असं लिहायचं आहे आणि त्यानंतर या पानांचं तुम्हाला एक तोरण बनवायचं आहे. एक धागा घ्या, या धाग्यामध्ये तुम्हाला हे पान बांधायचं आहे आणि हे आंब्याच्या पानांचं तोरण आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती तुम्हाला लावायचं आहे. त्यामुळे नकारात्मक शक्ती, अलक्ष्मी, दरिद्रता ही आपल्या घरापासून दूर राहते आणि घरात सुख समृद्धी ही नांदत असते. आता हे तोरण तुम्ही अमावस्येच्या दिवशी लावल्यानंतर तुम्हाला ते एकूण तीन दिवस आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती ठेवायचं आहे. चौथ्या दिवशी हे तोरण काढून तुम्हाला निर्माल्यामध्ये टाकून द्यायचं आहे. कारण पहा, हे तोरण ही आंब्याची पानं जेव्हा चांगली असतात, टवटवीत असतात, तेव्हा त्यातून खूप जास्त प्रमाणामध्ये सकारात्मक ऊर्जा येत असते आणि जेव्हा हे तोरण सुकतं, ही पानं सुकतात, तेव्हा त्यातून नकारात्मक ऊर्जा सुद्धा येत असते. म्हणून सुकलेलं तोरण जे आहे तर ते आपल्या घराच्या प्रवेशद्वारावरती जास्त दिवस ठेवायचं नाही. आणि अमावस्येच्या दिवशी नकारात्मक शक्तींचा प्रभाव हा सर्वात जास्त असतो आणि म्हणून असं तोरण जे आहे तर ते आपल्या घरावरती लावलं तर प्रवेश द्वारावरती लावलं तर बघा आपल्या घरामध्ये कुठलीही नकारात्मकता ही प्रवेश करणार नाही. तसेच आपल्या घरामध्ये सतत भांडणं होत असतील, ही भांडणं नवरा बायकोची असतील, आई मुलांची असतील किंवा कुटुंबामध्ये इतर सदस्यांची भांडणं होत असतील, घरामध्ये अशांतता असेल, घरामध्ये थांबावंसं वाटत नाही, सतत आर्थिक संकट आहेत आणि पैसाच टिकत नाही, तर तुम्हाला या गुरुपुष्यामृत योगावरती एक उपाय करायचा आहे.
एक आंब्याचं पान तुम्हाला घ्यायचं आहे. त्यानंतर थोडंसं एका ग्लासमध्ये गंगाजल घ्यायचं आहे. गंगाजल नसेल तर थोडंसं गोमूत्र घ्यायचं आहे आणि गोमूत्रही नसेल तर स्वच्छ पाणी तुम्हाला घ्यायचं आहे. त्यानंतर आंब्याचं पान हे तुम्हाला त्या ग्लासमध्ये बुडवायचं आहे आणि त्यानंतर हा ग्लास आपल्या देवघरामध्ये ठेवायचा आहे. देवघरासमोर तुम्हाला बसायचं आहे आणि तीन वेळेला कालभैरवाष्टकमचं पठण करायचं आहे आणि एक वेळेला तारक मंत्राचं पठण करायचं आहे. त्यानंतर हे पाणी जे आहे तर ते आंब्याच्या पानाने तुम्हाला तुमच्या घरामध्ये शिंपडायचं आहे. गंगाजल आहे किंवा गोमूत्र आहे तर ते तुम्हाला आंब्याच्या पानाने संपूर्ण घरामध्ये शिंपडायचं आहे. या उपायाने घरातील काहीही रोग असतील किंवा काहीही दोष असतील, जी काही अशांतता आहे तर यासारख्या सर्व समस्या ज्या आहेत तर त्या नष्ट होतील. त्याबरोबरच पुढचा उपाय जो आहे तर तो तुम्हाला तुमच्या कामांमध्ये अडचणी येत असतील, काही महत्त्वाची कामं आहेत तर ती पूर्ण होत नाहीत, तुमच्या जीवनात कायम कोणत्या ना कोणत्या अडचणींचा तुम्हाला सामना करावा लागत असेल, प्रत्येक कामामध्ये अडथळा येत असेल, मनासारखी कोणतीच गोष्ट तुमची घडत नसेल, सतत संकटांना तुम्हाला सामोरं जावं लागत असेल तर तुम्हाला आषाढ अमावस्येच्या दिवशी पाच आंब्याची पानं घ्यायची आहेत, स्वच्छ धुवून काढायची आहेत आणि त्या आंब्याच्या पानांवर तुम्हाला चंदनाने जय श्रीराम असं लिहायचं आहे आणि ही पानं एकावर एक ठेवून तुम्हाला धाग्यामध्ये बांधून घ्यायची आहेत. कलाव्याचा धागा असेल तर तो घ्या, नसेल तर एक पांढऱ्या रंगाचा धागा घ्या आणि त्याला हळदी कुंकू लावून लाल पिवळ्या रंगाचा धागा बनवायचा आहे आणि हा धागा आंब्याच्या पानांवरती तुम्हाला गुंडाळून घ्यायचा आहे आणि त्यानंतर ही पानं घेऊन तुम्हाला हनुमानांच्या मंदिरामध्ये जायचं आहे. जिथे हनुमानांचं मंदिर असेल तिथे जायचं आहे आणि ही पानं तुम्हाला हनुमानांना अर्पण करायची आहेत. या उपायाने हनुमानांची कृपाही आपल्याला प्राप्त होते आणि आपल्या जीवनातील सर्व दुःख संकट अडचणी ज्या आहेत तर त्या सुद्धा दूर होत असतात. ज्योतिषशास्त्रामध्ये आंब्याच्या झाडाला मंगळाचा कारक असं मानलं जातं. हा मेष राशीचा वृक्ष मानला जातो आणि त्यामुळे पानाच्या संबंधित आपण जे काही उपाय करतो त्या उपायांचा आपल्याला निश्चितच फळ हे प्राप्त होत असतं. तर अशा पद्धतीने तुम्हाला आंब्याच्या पानांचे हे तीन प्रभावी उपाय जे आहेत तर ते आषाढ दीप अमावस्येला करायचे आहेत. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्र परिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.